पहिलं वक्तव्य रत्नागिरी सिंधुदुर्गचे ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत यांचं, नारायण राणेंनी खासदारकीच्या रिंगणात उतरावंच. दुसरं वक्तव्य ठाकरे गटाचे नेते वैभव नाईक यांचं, नारायण राणे हे शेवटच्या बेंचवरचे उमेदवार. तिसरं वक्तव्य मंत्री उदय सामंत यांचं, राणे साहेब जरी महायुतीचे उमेदवार असतील तरी पूर्ण सहकार्य करणार. चौथं वक्तव्य मंत्री दीपक केसरकर यांचं, नारायण राणे सर्वाधिक मतांनी निवडून येतील. नारायण राणेंना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यावर ही चारही वक्तव्य चर्चेत आली. यातली पहिली दोन वक्तव्य राणेंच्या थेट विरोधकांकडून आली, तर पुढची दोन वक्तव्य राणेंच्या सध्याच्या सहकाऱ्यांकडून पण जुन्या विरोधकांकडून आली. या वक्तव्यांची चर्चा होण्याचं कारण म्हणजे राणेंसाठी ही निवडणूक काट्याची आहे. कशामुळे? तर राणेंच्या विरोधकांमुळे, राणेंनी आपल्या राजकीय कारकिर्दीत घेतलेल्या पंग्यांमुळे. राणेंनी अशा कोणाकोणाशी पंगा घेतलाय, त्यांच्या राजकीय वैराचा इतिहास काय आहे, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. राणेंचे विरोधक म्हणून सगळ्यात पहिलं नाव येतं वैभव नाईक यांचं. राणेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच वैभव नाईक यांनी त्यांच्यावर टीका केली. मग माजी खासदार आणि नारायण राणेंचे पुत्र निलेश राणे यांनी सोशल मीडियावरून नाईक यांना प्रत्युत्तर दिलं. पण हा नाईक विरुद्ध राणे वाद आत्ताचा नाहीये, याचा इतिहास सुरू होतो 1991 पासून. कोकणात नारायण राणे शिवसेनेची ताकद वाढवत होते, तर काँग्रेसमधून श्रीधर नाईक यांचं नेतृत्व पुढे येत होतं. पण अशातच जून 1991 मध्ये श्रीधर नाईक यांची हत्या झाली. सगळं कोकण हादरलं. मुंबईतून आलेल्या भाडोत्री गुंडांनी ही हत्या केल्याचं समोर आलं. 13 जणांच्या विरोधात आरोपपत्र दाखल झालं, ज्यातले एक नाव होतं नारायण राणे यांचं. राणेंनी आपला या सगळ्याशी संबंध नसल्याचं सांगितलं. कोर्टात खटला उभा राहिला. राणे निर्दोष सुटले, पण श्रीधर नाईक यांचे पुतणे वैभव नाईक यांच्या मनात ही आग धुसमत राहिली. पुढे राणे शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आले आणि नाईक काँग्रेसमधून शिवसेनेत गेले. हे दोन्ही प्रतिस्पर्धी मग थेट निवडणुकीच्या रिंगणात आमने सामने आले 2009 मध्ये, पण राणेंनी नाईक यांचा पराभव केला. 2014ला कुडाळमध्ये पुन्हा नाईक विरुद्ध राणे असा सामना झाला आणि यावेळी 10,000 मतांनी बाजी मारली ती वैभव नाईक यांनी. लोकसभेत मुलाचा आणि विधानसभेत स्वतःचा पराभव झाल्यानं राणे बॅकफूटवर गेले. त्यांच्या बालेकिल्ल्यातच त्यांना मात देऊन वैभव नाईकांची सरशी झाली. त्यानंतर देखील हा संघर्ष कायम राहिला. टीका टिप्पण्या होत राहिल्या, आव्हान देणं सुरू राहिलं. पण या सगळ्यात वैभव नाईक यांनी आपला कुडाळ मतदारसंघ राखला. रत्नागिरीत ठाकरेंचा असलेला जोर पाहता राणेंना सिंधुदुर्गातून जास्तीत जास्त लीड मिळवणं गरजेचं आहे आणि अशाच वेळी कुडाळमधून त्यांच्या अडचणी वाढतात त्या वैभव नाईक यांच्याशी असलेल्या जुन्या वैरामुळे. दुसरं नाव येतं दीपक केसरकर यांचं. नारायण राणेंनी उमेदवारी अर्ज भरताना जी रॅली काढली त्यात दीपक केसरकर राणेंच्या अगदी शेजारीच उभे होते. त्यातही निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या दोघांची दिलजमाई झाल्याच्या बातम्या देखील कोकणात गाजल्या होत्या. आता महायुतीमध्ये हे दोघं मित्रपक्ष म्हणून एकत्र आले असले तरी या दोघांमधला संघर्ष जुना आहे. 2009 साली सावंतवाडीच्या नगराध्यक्ष पदावर असल्यापासून केसरकर आणि राणे यांच्यातला वाद सुरू झाला असं सांगण्यात येतं. पण त्याच वर्षी जेव्हा केसरकर पहिल्यांदा विधानसभा निवडणुकीत उभे राहिले तेव्हा शरद पवारांनी राणे आणि केसरकर यांच्यात समेट घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले होते असं सांगण्यात येतं. केसरकर राष्ट्रवादीकडून आमदार झाले आणि 2014 मध्ये ते शिवसेनेत गेले. त्यानंतर राणे विरुद्ध केसरकर संघर्षाला आणखीनच धार चढली.
14च्या विधानसभा निवडणुकीवेळी केसरकर यांनी राणेंच्या विरोधात जोरदार प्रचार केला आणि राणे वैभव नाईकांकडून हरले. साहजिकच हे शल्य देखील राणेंच्या मनात राहिलं. टीकांच्या फेरी दोन्हीकडून सुरूच राहिल्या, ज्यात राणे यांच्या पुत्रांनी देखील उडी घेतली. केसरकरांनी अनेकदा राणेंचा राजकीय दहशतवादी नरकासूर म्हणून उल्लेख केला. टीकांचे बाण सुटत राहिले आणि केसरकर शिंदे गटात आणि पर्यायानं भाजपसोबत जोडले गेले. त्यांना राणेंशी जुळवून घ्यावं लागलं. निवडणुकीच्या आधी झालेल्या त्यांच्या भेटीगाठी चर्चेचा विषय ठरला. वरवर नाराजी मिटल्याचं चित्र दिसत असलं तरी जुना वाद किती शमणार आणि केसरकर राणे यांचं काम किती मन लावून करणार हे महत्वाचं आहे. कारण सावंतवाडीतून मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये विनायक राऊत यांनाच लीड मिळालंय. त्यामुळे केसरकर राणे ही दिलजमाई ग्राउंडवर दिसणं महत्वाचं आहे. तिसरं नाव येतं विनायक राऊत यांचं. राऊत हे रत्नागिरी सिंधुदुर्गचे 2 टर्म खासदार आणि सध्या ठाकरे गटाचे उमेदवार. राऊत विरुद्ध राणे ही लढाई कोकणात पहिल्यांदा होत नाहीये, याआधी देखील ती झाली निवडणुकीच्या रिंगणात आणि आरोप प्रत्यारोपांमध्ये देखील. 2014च्या लोकसभा निवडणुकीत नारायण राणेंचे पुत्र निलेश राणे यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवली, पण राऊत यांनी निलेश राणेंना 1.5 लाख मतांच्या फरकानं हरवलं. 2019 मध्ये निलेश राणे राणे कुटुंबियाच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार होते, पण यावेळी विनायक राऊत यांनी 1,78,000 मतांच्या फरकानं बाजी मारली. साहजिकच राणेंना विनायक राऊत यांना हरवणं जमलेलं नाहीये. दुसऱ्या बाजूला विनायक राऊत यांनी राणेंवर ते खुनी असल्याचे आरोप केले होते. त्यांना बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर यायला मज्जाव करावा अशी मागणी केली होती. तर ऑगस्ट 2023 मध्ये विनायक राऊत कोकणाच्या प्रश्नावर उपोषण करत असताना नारायण राणेंनी कोण विनायक राऊत, त्यांची अवकात काय अशी टीका केली होती. थोडक्यात हे वैर अगदी 2014 पासून किंवा राणेंनी शिवसेनेतून काँग्रेसमध्ये प्रवेश केला तेव्हापासून कायम आहे, ज्याचाच पुढचा अंक आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळू शकतोय. त्यानंतरचं नाव येतं भास्कर जाधव यांचं. खरं तर भास्कर जाधव यांचा गुहागर मतदारसंघ येतो रायगड लोकसभेत, पण भास्कर जाधव यांचा प्रभाव रत्नागिरीमध्ये देखील असल्याचं सांगण्यात येतं. त्यांचं आणि राणेंचं राजकीय वैर सुरू झालं 2004 पासून. भास्कर जाधवांचं तिकीट कापण्यामागे राणे असल्याचा आरोप जाधव यांनी केला. त्यानंतर राणे काँग्रेसमध्ये गेल्यावर त्यांनी भास्कर जाधवांच्या भागात पक्षवाढीसाठी काम केलं. मग 2011 मध्ये एका भाषणात भास्कर जाधवांनी कोंबडी चोरी या आशयाचा शब्द वापरला आणि वातावरण तापलं. अगदी फेब्रुवारी महिन्यात देखील राणे विरुद्ध जाधव संघर्ष पेटला आणि शिवीगाळ, तोडफोड अशा बऱ्याच गोष्टी पाहायला मिळाल्या. पुढे सामोपचाराची भूमिका घेण्यात आली असली तरी हा वाद शमलेला नाहीये. नारायण राणेंच्या अस्तित्वाची लढाई असताना भास्कर जाधव राणेंना ढील देतील याची शक्यता देखील कमीच आहे. त्यामुळे जाधव यांचा जोर रोखणं देखील राणेंसाठी महत्वाचं ठरणार आहे. आणि पाचवं नाव येतं उद्धव ठाकरे यांचं. उद्धव ठाकरेंच्या हातात शिवसेनेची सूत्र आल्यावर राणेंनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. बाळासाहेबांच्या हयातीत जे बडे नेते शिवसेना सोडून गेले त्यातलं नारायण राणे हे प्रमुख नाव. तेव्हापासूनच राणे आणि शिवसेना हा संघर्ष टोकाला पोहोचला. त्यातही राणेंनी अनेकदा उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलंय. राणेंचे पुत्र देखील उद्धव ठाकरेंवर टीका करताना त्यांचा एकेरी उल्लेख करताना दिसून आले. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी केंद्रीय मंत्री असलेल्या नारायण राणेंना अटक देखील करण्यात आली. टीका टिप्पणी आणि आरोप प्रत्यारोपांच्या बाबतीत हा वाद सुरूच राहिला, पण हा वाद निवडणुकीच्या रिंगणातही दिसून आला. 2014 आणि 2019च्या लोकसभेत निलेश राणेंचा, 2014च्या विधानसभेत आणि वांद्रे पूर्वच्या पोटनिवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवारांनी राणेंचा पराभव केला.
उद्धव ठाकरेंकडे शिवसेनेची पूर्ण सूत्र आल्यावर राणेंना त्यांचा पराभव करणं जड गेलं. राणेंविरोधात शिवसैनिक त्वेषानं काम करतात असं सांगितलं जातं. यंदाच्या लोकसभेआधी शिवसेना फुटली, पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरेंकडून गेलं, तरी देखील कोकणात त्यांच्याविषयी सहानुभूतीची लाट आहे आणि इथला शिवसैनिक उद्धव ठाकरेंसोबत आहे असं बोललं जातं. या गोष्टीची थेट परीक्षा म्हणून उद्धव ठाकरेंसाठी रत्नागिरी सिंधुदुर्गची निवडणूक प्रतिष्ठेची आहे आणि तिथे त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत जुने राजकीय वैरी नारायण राणे. या 5 मुख्य नावांसोबतच रत्नागिरीत ताकद राखून असलेले सामंत बंधू देखील उमेदवारीची संधी हुकल्यानंतर राणेंना असलेला जुना विरोधही विसरणार का, हा राणेंपुढचा महत्वाचा प्रश्न असणार आहे. त्यामुळे राणेंना या लढाईत उसळी घेऊन आपली ताकद सिद्ध करायची तर त्यांच्या विरोधकांकडे सलग तिसऱ्या लोकसभेत राणेंना पराभव दाखवून बॅकफुटवर ढकलण्याची संधी आहे. त्यामुळेच राणेंना मित्रपक्षात असलेले सामंत, केसरकर यांच्याशी झालेली दिलजमाई ग्राउंडवर दाखवावी लागेल, तरच समोरून ठाकरे, नाईक आणि राऊतांनी दिलेलं आव्हान मोडून काढणं शक्य आहे. तुम्हाला काय वाटतं, यांना नारायण राणेंना राजकीय वैर जड जाणार का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.